सो विंटर स्टार्ट झाले की सर्वात आधी गाजर हलवा खायची इच्छा होते, पण मी तर डाएटवर आहे, गाजर हलवा तर नक्कीच खाऊ नाही शकत. But yes, A B C juice मी पिऊ शकते. आणि तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की A B C juice boost immunity and energy. But then what about our skin? स्किनला फक्त मॉइश्चरायझर लावून नाही चालणार आहे, त्यासाठी आपल्याला एक एक्स्ट्रा केअर घ्यायची गरज आहे.
हा एक premium Korean skin care product आहे, enriched with low molecular collagen and hyaluronic acid. स्किनला overnight deeply hydrate, smooth आणि रिवाईव्ह करतो. हा मास्क हायड्रेशनवर फोकस करतो, पोर्स परफेक्ट करतो आणि तो प्रॉपर ग्लास स्किन इफेक्ट देतो. तुम्ही हा तीन ते चार तास किंवा ओव्हरनाईट ठेवू शकतात for best result. So overnight ठेवल्यानंतर हा जो मास्क आहे हा पूर्णपणे ड्राय झालेला आहे. So now let's remove it. तुम्ही बघू शकतात की ते किती इझिली पिल आउट झालेलं आहे माझ्या स्किनवरनं and you can see the glow on my skin.
So amazing आहे हा मास्क, मला तरी पर्सनली खूपच आवडला आहे. तुम्ही माझं टेक्स्चर इकडे बघू शकतायत की चेंज कळून येत आहे आणि प्लस माझी स्किन आता टाईट सुद्धा मला फील होतीये. कधी कधी आपण खूप घाईत असतो आणि मग अशा टायमाला आपल्याला याचं क्विक सोल्युशन जर हवं असेल ना, तर this is the best option. बाहेर जाण्यासाठी, कोणत्या अकेजनसाठी अमेझिंग मास्क आहे. मी तुम्हाला नक्कीच हा रिकमेंड करेल. सो जर इन केस तुम्हाला कोणाला हवा असेल तर कमेंट फॉर लिंक.